ठाणे रायगड जिल्ह्याच्या सीमेवर आशिया खंडातील सर्वात मोठी इराणी मस्जिद बांधण्याचं काम एकोणीसशे त्र्याण्णव साली सुरू करण्यात आलं होतं दोनशे पन्नास एकर जागेत ही मस्जिद बांधण्यात येत होती मात्र तत्कालीन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या मस्जिदचं काम थांबवलं होतं त्यानंतर आता ही वास्तू जीर्ण झाली असल्यानं तिचं स्ट्रक्चरल ऑडिट करून पाडण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी पालकमंत्र्यांकडे केली आहे पालकमंत्र्यांनी देखील तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मस्जिदचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्यात ठाणे जिल्ह्यात आशिया खंडातील सर्वात मोठ्या इराणी मस्जिदचं काम नव्वदच्या दशकात सुरू करण्यात आलं होतं या मस्जिदच्या कामाला अनेक ठिकाणांहून आर्थिक पुरवठा मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं काम देखील जलद गतीनं सुरू होतं मात्र या मस्जिदला शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख धर्मवीर आनंद दिघे यांनी विरोध केला होता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या मस्जिदच्या कामाला सन एकोणीसशे पंच्याण्णव साली नव्याण्णव वर्षांची बंदी घालण्यात आली आहे इराणच्या धर्तीवर ठाणे जिल्ह्यात ही मस्जिद बांधण्याचा निर्धार करण्यात आला होता मात्र प्रखर विरोधामुळे हे बांधकाम थांबवण्यात आलं होतं मध्यंतरी या मस्जिद परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास बसेसमधून लोक जात असल्याची माहिती समोर आली होती त्यामुळं आता हे आंदोलन हाती घेतलेल्या पक्षांचे दोन गट तयार झाले असून त्यांची न्यायालयात लढाई सुरू आहे त्यामुळे या ज्वलंत प्रश्नाला आता मनसे आमदार राजू पाटील यांनी हात घातला असून पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे तातडीनं स्ट्रक्चरल ऑडिट करून सदर मस्जिद तोडण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी केली आहे यावर पालकमंत्र्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं मस्जिद पाडकामाला लवकरच सुरुवात होण्याची शक्यता आहे माझी जर देशर गावातील मशीद आहे जे अनधिकृत होती आणि स्व स्वर्गीय धर्मवीर आनंदी साहेबांनी त्यांचं काम बदलं पाडलं होतं ते अजूनही तशीच्या तशीच उभी आहे सध्या तर तिथे काही ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या आहेत लोक तिथे जातात तर तो कोणतीही दुर्घटना होऊ नये कोणत्याही प्रकारचं तिथे म्हणजे प्रार्थना लिगली हो केली जात नाही नमक बदल जात नाही तर असा स्ट्रक्चर तो उभा आहे जो लोकांच्या लोकांसाठी धोकादायक ठरू शकतो म्हणून मी मागणी केली की त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट करत नाही धोकादायक